Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहेत ते तुम्ही बघणारच आहात. आज बनवत आहे मेथीचे लाडू. आता ही मेथी भाजून घेते, नंतरला हलीम भाजून घेते आणि इथे सुकं खोबरं आहे, बाबांनी खिसून दिलं आहे, रवा आणि गूळ आणि डिंक आहे ना ते नंतरला हे तुपामध्ये उफलून घेईल आणि मग टाकणार आहे. थंडी पडली की आई आहे ना थंडीत आणि पावसाळ्यात मेथीचे लाडू जरूर करते. तर आज मी ट्राय करणार आहे फर्स्ट टाईम. येतात तसे सगळ्या गोष्टी, हे नाही आहे ते नाही आहेत असं करून नाही चालणार, शिकल्याशिवाय काहीच गोष्टी येणार नाही आहे. म्हणून आज बनवत आहे मेथीचे लाडू. मेथी भाजून झालेली आहे, हलीम पण भाजला आहे, सगळी तयारी आता इथे करून ठेवलेली आहे. आणि एकीकडे आता लावलं आहे जेवण, आंबट वरण केलं आणि आता इथे लावते भात आणि भाजी. आणि ह्यांचा बघा काय चाललं, घर आहे ना, दरवाजा अक्षरशः उघडा टाकून सरळ धावत आहेत. हे बघा इथे त्यांनी खेळ मांडलेला आहे त्यांचा, आणि खेळ मांडत आहे पण सगळा फॅन लाईट दरवाजा सगळा उघडाच आणि हे बाहेर पडतात डायरेक्ट, मला सांगत पण नाही. आणि मी किचनमध्ये आहे, काम करते. ह्याचा बघा आता काय वेगळा चाललंय, काय चाललंय आता?
मी पाण्याची बॉटल होतो मला.
आता ना मी रवा भाजून घेत आहे. आणि हे बघा त्यांनी आहे ना सकाळी मी हे भाजून ठेवली होती ना मेथी, ते मेथी वाटून दिलेली आहे, तिथे ड्रायफ्रूट आहे आणि इथे हलीम आहे. आणि आता खोबरं आणि रवा हे पहिला भाजून घेते. रवा ठेवला आहे भाजायला, बघू शकता तुम्ही, रवा भाजून झालेला आहे. आता याच्यात सुकं खोबरं भाजून घेते. खोबरं भाजून झालेलं आहे. आता रवा, खोबरा, मेथीचं पीठ, हलीम आणि ड्रायफ्रूट हे सगळे आता मिक्स करून घेते. बाबू ते हलीम पण घे. आता सुकं खोबरं झालं, सगळं साहित्य आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता ना मी डिंक उकळून घेते ह्याच पातेलीमध्ये.
ह्यांच्याशिवाय सगळे कामं अधुरी आहे. मदत करतात ते पण मला. आरव करतो. डिंक आता उकळायला टाकला, काढा, गॅस कमी करा.
बाबा जरा पकडा.
असा डिंक चांगला उकळला पाहिजे. आता करून घेत आहे गुळाचा पाक.
त्यापुढे सांडत तो आता ठेव.
गूळ कापून घेतला की लवकर वितळतो आणि एक चमचा तूप पण टाकलाय सावकाश. आणि इथे डिंक उकळून घेतलेला आहे आणि तिथे सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे. गूळ वितळत चाललाय, त्याच्यातनं आता अर्धा कप पाणी टाकणार आहे. रेडी आहे ना तुमचं आता?
हॅलो,
थांब,
हा तूप राहिला,
हे बघा खाली घेऊया, थांबा जरा.
हा तूप राहिला.
पाक करून घेतला. आता हे सर्व साहित्य ना मिक्स करते आणि लगेच लाडू आता वळणार आहोत. साईडला.
झाला काय?
हो, प्रॉपर खालून पण मिक्स केला ना मग कसं प्रॉपर मिक्स होतो ना, नाही तर वरच्यावर म्हणून हा बघा घट्ट येत आहे आता मला.
नक्की बघू इकडं.
झाले झाले फायनली. आता टेस्ट बघू कशी झाले तेव्हा कळेल. ट्राय केल्याशिवाय काय गोष्टी होणार नाहीये. हे नाही येत मला, ते नाही येत नाही, रडत नाही बसायचं, ट्राय करत राहायचं. असं
आता हे झाले का नंतर बेसनचे लाडू.
नक्की नक्की. <laughs> बेस कोमट कोमट नाही, गरम असताना जरा वळले तर जरा पटापट वळताय. आणि आरवनी पण वळलाय बघा, आरवचा लाडू शिकला.
मेहनत घेतल्याशिवाय काही नाही, सगळं आयतं नाही खायचं. दे तर वडा टाकतोय.
बोलतोस टाकते एवढं.
फायनली सगळे लाडू रेडी झाले. आता सगळा पसारा आवरावर करायची बाकी आहे, ती आता सगळी करणार आणि मग झोपणार आहे. आज अख्खा दिवस सगळा लाडवांच्याच मागे गेलेला आहे. टेस्टला चांगले झालेत, पण टेस्ट केले मी, चांगले झाले. जास्त कडू पण नाही, जास्त गोड पण नाही.
बाबा ते मम्माचा.
फायनली सगळे लाडू वगैरे रेडी झालेले आहे. भांडी होती बेसिनमध्ये, ती पण सगळी घासून घेतलेली आहेत. बघू शकता तुम्ही, सगळं आटपून घेतलं आहे, कारण पुन्हा सकाळी कसं आटपायला वेळ जातो, उशीर झाला, रात्र खूप झाली. आज दिवसभर असाच आळस बोलतात ना, आळस हा माणसाचा शत्रू आहे, तोच प्रकार आज माझ्या बाबतीत झाला आहे. आळस आळस आळसगिरी करत बसली आणि मग खूप उशीर झाला, म्हणून लाडू करायला पण उशीर झाला. तर फायनली झालेले आहेत लाडू. त्यांनी आणि आरवनी मदत केली म्हणून ते झटपट झाले, नाही तर आणखीन बराच उशीर झाला असता. आजचा व्हिडिओ आता मी इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.